कवितांच्या गावा जावे असं म्हणत खेडोपाड्यात कवितेचे रसिक निर्माण करणारे महाराष्ट्राचे लाडके कवी अरुण म्हात्रे. ऋतू शहरातले, कोसो मैल दूर हे चांदणे, ते दिवस आता कुठे असे लोकप्रिय कविता संग्रह अरुण म्हात्रे यांच्या नावावर आहेत. आरती प्रभू, भारा तांबे, केशवसूत, बालकवी, ज्ञानोबा, तुकोबा यांची शब्दकळा आपल्या कवितेत जपणाऱ्या अरुण म्हात्रे यांना या नामरूपांनी दिल्या जाणाऱ्या महत्त्वाच्या पुरस्कारांनीही सन्मानित करण्यात आलं आहे. अरुण म्हात्रे यांच्या शब्दातून साकार झालेलं उंच माझा झोका या मालिकेचं शीर्षक गीत आजही रसिकांच्या ओठांवर आहे. गावखेडे असो की शहर, कवितेचे लिहिते हात आणि रसिक निर्माण करणारे मराठी कवितेतले ज्येष्ठ कवी अरुण म्हात्रे यांनी आजवर अनेक महत्त्वपूर्ण कविसंमेलने, परिसंवाद यात उपस्थित राहून मोलाचं मार्गदर्शन केलं आहे. स्मारक फाउंडेशन आणि SST महाविद्यालय आयोजित कवितेतला भीमराव या कार्यक्रमास उद्घाटक म्हणून लाभलेले अरुण म्हात्रे यांचं सहर्ष स्वागत.